शॅम्पू आपण केस धुण्यासाठी जे वापरतो त्याच्यामध्ये क्षारांचं प्रमाण जास्त असते. क्षार ही गोष्ट अशी आहे की जे पहिले भरपूर त्याला फुगवते आणि नंतर भरपूर त्यातलं सगळं काढून खेचून घेते. मग हे असं झाल्यामुळं एक दिवस केस छान दिसतात आणि दुसऱ्या दिवशी एकदम ते बारीक दिसतात, तेवढे बाउन्सी वाटत नाहीत, सिल्की वाटत नाहीत. म्हणूनच बऱ्याच लोकांना रोज रोज केस धुवायची सवय असते. मुलांना विशेषतः रोज केस धुण्याची सवय असते. पण रोजच्या रोज जर शॅम्पूचा वापर तुम्ही केला तर केस लवकर पिकणे, लवकर गळणे ह्या समस्या जास्त प्रमाणात होऊ शकतात. त्यामुळे रोजच्या रोज शॅम्पूचा वापर करू नये. आणि शॅम्पू पण तुम्ही वापरत असाल तर तो माइल्ड वापरावा. तो वापरताना कॉन्सन्ट्रेटेड डायरेक्ट डोक्यावर टाकून फेस करणं हे चुकीचं आहे. त्याला तुम्ही पाण्यात मिक्स करा, डायल्यूट करा आणि मग ते व्यवस्थित सगळ्या साईडनी हे करून व्यवस्थित स्वच्छ होईल याची पण काळजी घ्या. आणि शक्यतो जर तुम्हाला जमलं तर शिकेकाई पावडर किंवा शिकेकाईचा काढा केल्यासारखं करून हे जास्त वापरलं तर जास्त चांगलं आहे.